सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
भामाई महिला सक्षमीकरण अभियान भविष्यात भामा खोऱ्यातील गरजवंत महिलांसाठी आधार ठरावे यासाठी आम्ही काम करणार आहोत. गाव पातळीवर विविध जबाबदारी सांभाळणाऱ्या महिला सक्षम करण्यासाठी आम्ही काम करू, असा विश्वास भामाई महिला सक्षमीकरण अभियानाच्या मुख्य संयोजिका सुनीता बुट्टे पाटील यांनी सांगितले. भामाई महिला सक्षमीकरण अभियानाच्या वतीने भामा खोऱ्यातील विविध पदावरून काम करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा भामा आसखेड कॉलनी, करंज विहिरे येथे संपन्न झाला. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी उद्योजिका धनश्री संदीप भोगसे, श्रद्धा दत्तात्रय मांडेकर उपस्थित होत्या. पुणे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सविता दगडे आणि वैशाली आबणे, जिल्हा परिषद माजी सदस्य सुरेखा ठाकर आणि पंचायत समिती माजी सदस्य धोंडाबाई खंडागळे यांच्या हस्ते सहाशे महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यामध्ये सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सीआरपी, विकास सोसायटी अध्यक्ष, उद्योजिका, ग्रामसंघ, नोकरदार महिला अध्यक्ष यांचा समावेश होता. यावेळी जिल्हा परिषद माजी सभापती शरद बुट्टे पाटील, माननीय सभापती चांगदेव शिवेकर, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष दत्तात्रय टेमगिरे, भाजप तालुका अध्यक्ष सुनील देवकर, दत्तात्रय मांडेकर, शरद निखाडे, रोहित डावरे, शिवाजी डावरे, काळूराम राळे, संदीप भोगसे, मतदारसंघातील सरपंच सीमा झांबरे, शीतल पिंजन, रुक्मिणी लिंभोरे, उज्ज्वला चव्हाण, कल्पना मांडेकर, गीताबाई माडेकर, पूजा बुट्टे पाटील, कविता शिवेकर, निकिता गावडे, सोनाली नवले, हिराबाई नवले, अनुताई काळे, वैशाली काळे, शोभा शिवेकर, अक्षता राऊत, कल्याणी राऊत, संगीता शिंदे, आशाताई साकोरे, वेणुबाई बोबले, अश्विनी रौंदळ, रुपाली राऊत, उज्ज्वला खेंगले, ताईबाई सप्रे यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.